कार्यक्रमानिमित्त जे काही पालक असतील, मुलं असतील, जे काही एकत्र होतात, हेच पालक आपल्या पाल्यांविषयी अतिशय जागरूक असतात असं मला वाटतं. कारण शाळेच्या शैक्षणिक विषयाच्या कार्यक्रमाला संबंधित असलेले पालक हे आपल्या मुलांनी शिक्षणात मोठं व्हावं असं म्हणून एकत्र आलेले असतात असं मला वाटतं. आणि खेळाच्या माध्यमातून एकत्र आलेले पालक हे आपल्या मुलांनी खेळाला महत्व द्यावं, खेळातून सुदृढ व्हावं, त्यांनी आपली दिनचर्या चांगली ठेवावी, त्याला चांगल्या सवयी लावाव्यात अशा उद्देशाने एकत्र आलेले पालक म्हणजे खेळाचा कार्यक्रम. ही अशी सरळ सरळ याच्यातली व्याख्या होत असते. मी पण खेळाडू होतो, या लहान वयात खेळाडू होतो, माझ्याबरोबरही असंख्य खेळाडू होते. काही घडले खेळात, काही नाही घडले, पण जे नाही घडले ते वाया नाही गेलेले. त्यामुळं मी सांगतो की खेळ अशी एक कला आहे ज्यामध्ये हार आणि जीत ही तुम्हाला पचवायला शिकवते. हारीपेक्षा जेव्हा तुम्हाला जीत पचवता येते तेव्हा तुम्ही जीवनाचं खरं सार्थकी लागलं असं म्हणता येईल. खेळाच्या माध्यमातून आपला सर्वांगीण विकास होतोच, त्याचबरोबर तुमचा सामाजिक विकास देखील होतो. आज ही मुलं चार चौघात कुठं गेली तरी म्हणजे कराटे हा विषय तर असा आहे की पहिला म्हणजे तो आत्मसंरक्षणाचा आहे आणि त्याच्यानंतर तो खेळ आहे. खरं तर याच उद्देशातून कराटे या विषयाची सुरुवात झाली असावी असं मला वाटतं. आणि कराटेबद्दल मला थोडी अशी माहिती मिळाली की हा आपला साऊथ मध्ये पहिला कळगरी अशा नावाने, हा कलरी नावाने आपल्या इतिहासात ह्या खेळाचं नाव आहे. त्यामुळे ह्या खेळाचं जसं कुस्तीचंही एक पारंपरिक किंवा एक इतिहास आहे, तसं या खेळाचाही आपल्या भारताला एक इतिहास आहे. त्याच्यामुळं हे खेळ खेळत असताना माणूस किंवा तुमचं कुटुंब एक त्या खेळाडू पाठीमागं असतं. घरातला एक विद्यार्थी जर कॉम्पिटिशनला गेला तर घरातले आजी आजोबा चुलते चुलते विचारत असतात काय झालं मॅचला, आणि त्यांचं लक्ष तिकडे लागलेलं असतं. हे खूप महत्वाचं असतं की खेळ एक कुटुंबालाही पूर्ण जोडून ठेवतो. तुमच्या कुटुंबात तुम्ही जर जनरली पाहिलं काही वाद असतील आणि तुमच्या कुटुंबातला एखादा खेळाडू मोठा होत असेल तर हे सगळे वाद बाजूला होतात आणि तो जेव्हा टीव्हीवर दिसतो किंवा तो कुठं पेपरमध्ये आढळतो तेव्हा सगळ्यांचा ऊर भरून येतो. आणि तुमची भांडणं जरी असली तरी सांगतो नाही ना, आमच्या घरचा आहे, हा माझा पुतण्या आहे, हा माझा मुलगा आहे, हा माझा नातू आहे. त्यामुळे खेळ ही भावना खूप महत्वाची आहे. आणि तुम्ही सगळे इथं बसलात त्याच्यामुळे मला फार अभिमान आहे. माझ्या संस्थेचं देखील खेळाचं काम गेली 12 वर्ष अविरत चालू आहे. माझ्या संस्थेतून जवळपास आतापर्यंत 700 ते 800 विद्यार्थी राष्ट्रीय स्तरावर गेले, 10 ते 15 विद्यार्थी आंतरराष्ट्रीय स्तरावर गेले आणि 3 ते 4 विद्यार्थ्यांनी आशियाई पदकांना गवसणी घातलेली आहे. त्यामुळं खेळ हा माझा श्वास आहे. किती वेळ माझा बिझी असला तरी खेळाच्या कार्यक्रमाला मी शक्यतो नाही म्हणत नाही सर. त्याच्यामुळे तुम्हाला माहिती असेल, तुम्ही फोन केल्यावर तुम्ही मला फक्त वेळ सांगा, मी अरेंज करून येईल असं मी सांगितलं. परंतु खेळाच्या माध्यमातून तुम्ही जेव्हा तुमचं कुटुंब घडता, समाजात राहायला शिकता, तेव्हा तुमची एक सामाजिक बांधिलकी पण निर्माण होते. एक देशसेवेचं व्रत तुम्ही घेतलं पाहिजे असं मला वाटतं. कारण ज्याच्या अंगामध्ये ताकद आहे तोच हे करू शकतो. आपल्या सर्वांचे आदर्श स्थान असतो. आपण जेव्हा महाराष्ट्रात राहतो, पुण्यात राहतो, महाराजांचे सगळ्यात जास्त गड किल्ले जिथं आहेत त्या जिल्ह्यात राहतो, महाराजांचं सगळ्यात जास्त वास्तव्य ज्या जिल्ह्यामध्ये झालं त्या जिल्ह्यात पुण्यनगरीत आपण राहतो. साहजिकच आपल्याला महाराजांचा वारसा आहे. एक छोटंसं उदाहरण देतो. सगळ्यांना असं वाटतं की महाराजांचा जो इतिहास आहे त्याच्यामध्ये महाराजांनी जी आपल्या जीवनात उत्तरोत्तर यश मिळवत गेले, मराठी साम्राज्य निर्माण केलं, ह्याच्या पाठीमागची प्रेरणा ही आई वडिलांची होती. आजकालच्या काळामध्ये आई वडिलांना सगळ्यात जास्त आणि महत्वाचं जे आव्हान आहे ते आपल्याला मुलांना घडवणं. कारण आम्ही म्हणजे आमची बॅच, 90ची बॅच, 80ची बॅच जी घडली ती परिस्थितीनुसार घडली. आमच्या आई वडिलांची किंवा आपल्या सगळ्यांच्याच, तुम्ही जे आता पालक आहात तुमची परिस्थिती ही काय होती, तुमच्या आई वडिलांची परिस्थिती काय होती, त्या परिस्थितीला अनुसरून तुम्ही घडलात. महाराजांच्या बाबतीत देखील हेच घडलं. जिजाऊंनी आणि शहाजीराजांची जी परिस्थिती होती, त्यांना जे बाळकडू मिळलं गेलं हिंदवी स्वराज्य निर्मितीचं, हे आई वडिलांकडून आलं. आणि जास्तीत जास्त काळ त्यांनी आपल्या आई आणि वडील नसताना देखील वडिलांच्या शौर्याच्या कथा ऐकून आईने त्यांना डेव्हलप केलेले, म्हणजे त्यांनी जास्तीत जास्त काळ आई वडिलांसोबत घालवलेला आहे आणि ते जे शिकवतील ते त्यांनी मोठं केलेलं. महाराजांच्या काळात सकाळी 8:30 जाऊन 3:30 यायला शाळा नव्हती, आई वडील ही शाळा होती. त्यामुळं वडिलांसोबत आईसोबत जे राहून शिकल ते सगळ्यात मोठं असतं, ती सगळ्यात मोठी डिग्री असते जी की आई वडिलांनी महाराजांना दिली होती. आणि मला म्हणून सांगावं असं वाटतं की महाराजांचं वय किती होतं तेव्हा त्यांनी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. अवघं 14-15 वयात महाराजांनी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. आग्र्याच्या भेटीला जाताना महाराजांनी संभाजी महाराजांना सोबत घेतलं. संभाजी महाराजांचं वय किती होतं? तुम्ही जर कम्पेअर केलं महाराजांचं वय संभाजी महाराजांचं वय, तर ती ह्या वयातली मुलं होती. सो आणि त्यांना शिक्षण हे आई वडिलांनी दिलं होतं. आज शिक्षकरूपी शिक्षक यांना शिकवतात, पण मुलगा जास्त काय शिकतो तर तो वडिलांना कॉपी करत असतो, तो आईला कॉपी करत असतो. त्यामुळे आई वडिलांनी आधी ते विचार आपल्यात भिनवायचे असतात, ऑटोमॅटिकली ते मुलांमध्ये इन्स्टॉल होतात. म्हणजे जसं आत्ताच्या भाषेत सांगायचं झालं तर मोबाईलमध्ये तुम्ही जे ऍप डाउनलोड करता ते ऍप डाउनलोड तुम्हाला जर तुमच्या मनाप्रमाणे तुमच्या मुलांमध्ये करायचं असेल तर ते ऍप तुमच्या माइंडमध्ये आधी डाउनलोड केलं पाहिजे आई वडिलांनी, आणि तुमच्या सोबत जास्तीत जास्त वेळ त्यांना ठेवलं पाहिजे. महाराजांनी का संभाजी महाराजांना सोबत आग्र्याला नेलं? कारण त्यांना महाराजांना तो स्ट्रगल द्यायचा होता.
एवढा मोठा स्ट्रगल, ही संधी त्यांनी वाया घालवली नाही. संभाजी महाराजांना सोबत घेतलं, दुश्मनाच्या जागेत इलाक्यात जाऊन दुश्मनाला त्याच्या पद्धतीने प्रत्युत्तर देऊन त्यांच्या जबड्यातून निसटून येण्याची जी उदाहरण महाराजांना द्यायचं होतं किंवा जे संभाजी महाराजांना दाखवायचं होतं, हे तिथं जाण्यात आणि त्याच्यापेक्षा वेगळा आणि मोठा चान्स मिळाला नसता त्यांना संभाजी महाराजांना शिकवायला. म्हणून ते संभाजी महाराजांना सोबत घेऊन गेले आणि ते दाखवलं. माझे वडील जर दुश्मनाच्या छावणीत जात आहेत, तिथं त्याला प्रत्युत्तर देत आहेत, तिथं युक्त्या वापरतायत, तिथं टॅक्टिस वापरतायत, तिथनं सही सलामत सुटून परत येत आहेत, हे जर महाराजांनी ह्या वयात पाहिलं असेल संभाजी महाराजांनी, तर तो छावा भविष्यात काय करत नाही. आणि ते केलं आणि करून दाखवलं. या सगळ्याच देणं जे जातं ते आईवडिलांकडे जातं. म्हणून आईवडिलांनी फक्त मी क्लासला पाठवलंय, क्लासला फी भरलीये, कराटेला पाठवलंय, कराटेची फी भरली म्हणजे तुमची जबाबदारी संपली असं होत नाही. म्हणून मला पालकांना सांगायचंय, जे की इंटरेस्टेड पालक आहेत, खेळासाठी आलेत म्हणजे ते इंटरेस्टेड आहे आपल्या मुलाचं भविष्य घडायला. चांगलं खायला देणं, चांगलं विचार देणं, मुलांना सोबत ठेवणं, तुम्हाला जे मुलांना करून घ्यायचं ते तुम्ही स्वतः करणं हे तुमचं कर्तव्य आहे. तरच आपला सशक्त भारत घडेल. आणि मग आपला खेळ आहे, आपलं पण राष्ट्र प्रथम आहे. या गोष्टी जर तुम्ही अंगात बाणवल्या तर त्या त्यांच्यात येतील. मुलगा नुसताच मोबाईल बघतोय म्हणून तुम्ही तक्रार करणं चुकीचं आहे. तुम्ही जेव्हा तुमच्या खिशातला मोबाईल त्यांच्या समोर बाजूला काढून 2 तास ठेवायला असा आणि जेव्हा तुम्ही स्वतः पेपर वाचाल, अभ्यास कराल, तेव्हा तुम्हाला तो कॉपी करणार आहे. तेव्हा तुमच्या लक्षात येईल की तुम्ही मोबाईल बाजूला ठेवल्यामुळे त्यांनी अभ्यासाला लागला. सो कृतीतून हे दाखवा. पालकांना सांगण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत. ही योग्य जागा आहे म्हणून मी एवढं सांगितलं. आणि खरंच आज या ठिकाणी वेळ काढून मी आलोय, परंतु पुढेही जायचंय. मला बोलण्यासारख्या तर बऱ्याच गोष्टी, मी पुन्हा एकदा कधीतरी येईल श्याम सर, मला पुन्हा बोलवा. अजून पालक पाहिजे, हा अजून पालक पाहिजेत, कारण आजकालची जी पिढी आहे ना, ती लहान मुलं बिघडतायत बिघडतायत हे पालक म्हणूनच बिघडतायत. सरांसारखी 5-6 माणसं नाही सांभाळू शकत एवढी मुलं, आणि आईवडिलांसारखं एवढं चांगलं कोणी सांभाळू शकत नाही. त्यामुळे तुम्हाला तुमच्या मुलांना घडवायचे, सांभाळायचे. बाकी क्लास, खेळ, ग्राउंड हे म्हणण्यापुरते. खरे संस्कार आणि खरा सशक्तीकरण हे घरातनं घडणार आहे आणि तुमच्या चांगल्या सवयीने ते मुलांना घडणार आहे. मुलं ही कायमच देवाघरची फुलं आहेत, आलं लक्षात? त्यामुळे त्या फुलांना कसं फुलवायचंय, त्यांचा कसा तुम्ही त्यांना घडवायचंय हे तुमच्या हातात आहे. या छोट्याशा कार्यक्रमाच्या निमित्तानं मला या ठिकाणी यायला संधी दिली आणि विशेष करून कर्तव्य दक्ष आमचे सहकारी मार्गदर्शक जम साहेब आणि आव्हाड साहेब यांना पुरस्कार प्रदान झाला, त्यांचे खूप खूप अभिनंदन.
त्यांच्याही कारकिर्दीच्या संपूर्ण माहिती मला आहे. आम्ही सोबतच असतो, एकत्रच असतो. खरं तर खूप चांगला कार्यक्रम सर तुम्ही अरेंज केला. तुमचंही काम भरपूर छान आहे, परंतु या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्ही मला बोलवलं, मला 2 मिनिटं बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी आपला आभारी आहे. आणि असंच कार्य तुम्ही करत राहा आणि खेळ वाढवत राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.